महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या तिरोडा शहर अध्यक्षपदी श्रीमती मीनाक्षी मंगेश हिरापुरे यांची निवड. दिनांक अठरा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार जनसंपर्क कार्यालय तिरोडा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक माननीय मंजुताई डोंगरवार, जिल्हा अध्यक्ष महिला राष्ट्रवादी यांच्या अध्यक्षतेखाली व युवा नेते माननीय रविकांत खुशाल बोपचे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत पक्षविस्तार, संघटन बांधणी, बूथ कमिटी व आगामी विधानसभा निवडणूक तथा भविष्यातील वाटचाली तथा महिला सबलीकरण आदी विषयांवर विस्तृत चर्चा करण्यात आली. यावेळी संघटन विस्तारावर भर टाकत तिरोडा शहर अध्यक्षपदी श्रीमती मीनाक्षी मंगेश हिरापुरे यांची निवड करण्यात आली. प्रासंगिक सौ मंजुताई डोंगरवार तथा युवा नेते श्री रविकांत खुशाल बोपचे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देत व पक्षाचा दुपट्टा घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री रविकांत बोपचे यांनी नवनियुक्त महिला शहर अध्यक्ष यांना तिरोडा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटन बांधणी व पक्ष मजबूतीकरिता कार्य करण्याकरिता व पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वश्री महिला जिल्हा अध्यक्ष सौ मंजुताई डोंगरवार, युवा नेते रविकांत बोपचे, महिला जिल्हा उपाध्यक्ष चंदाताई शर्मा, सौ जयश्रीताई उपवंशी, महिला तालुका अध्यक्ष भाग्यश्री केलवतकर, कार्याध्यक्ष छायाताई टेकाम, महासचिव मंदाताई टेंभरे, उपाध्यक्ष सकुनताई बोबडे, तिलवंता कोडवते, विमलताई टेंभरे, मालनताई नंदेश्वर, स्वर्णमाला साखरे, सिंधू बावनकर, ममता ठाकरे सहित महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.